नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे तात्या बामण. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता आपण ऐकूया माझी कथा तात्या बामण. वासुनाना खाडीच्या बांधावर बसले होते. त्यांच्या गायी बाजूच्या परड्यात चरत होत्या. त्यांच्यावर त्यांचे लक्ष होतेच, त्याचबरोबर समोरच्या आंब्याच्या बागेत पण होते. समोरील बागेत आंबे उतरवणे सुरू होते. दोन झिलगे झाडावर चढले होते आणि शिबाळ्याने आंबे तोडून दोरीला बांधलेल्या टोपलीतून खाली सोडत होते. खाली परत दोन झिलगे ते मोठ्या बॉक्समध्ये ठेवत होते. तेवढ्यात त्यांचा भाचा मोरू तिथे आला. मोरू त्यांच्या गारगोटीला दिलेल्या बहिणीचा मुलगा 10वीची परीक्षा देऊन मामाकडे आला होता. आंबे उतरवणाऱ्या लोकांकडे पाहत मोरू म्हणाला, मामा, ही कुणाची बाग? वर चढलेल्या आणि आंबा शिबाळीत बरोबर पकडलेल्या झिलग्याकडे पाहत वासुनाना बोलला, तात्या बामणांची. हा, कोण तात्या बामण? तात्या बामण हे बघ मोरू, या खाडीच्या त्या बाजूला तात्या बामण राहायचा. पलीकडे हात दाखवत वासुनाना म्हणाला, म्हणजे मामा, बामण म्हणजे पूजा करणारा बामण की काय? नाही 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 नाही, तुमच्या घाटावर पूजा करणाऱ्याला बामण म्हणतात. कोकणात पूजा सांगणाऱ्याला भट म्हणतात. तात्या बामण म्हणजे सारस्वत, Kudal देशकर इत्यादी इत्यादी. म्हणजे आता कुठे आहेत तात्या बामण? तात्या बामण म्हणता म्हणता वासुनानाच्या डोळ्यासमोर 40 वर्षापूर्वीचा तात्या आणि वहिनी बामीण आणि त्यांचे घर डोळ्यासमोर येऊ लागले. 40 वर्षापूर्वी तात्या रोज सकाळी 5ला उठत. तोंड धुतले की टेबलावर त्यांचा चहा आणि खारी तयार असते. चहा घेऊन तात्या गोठ्यात जात. त्यांच्या 4 गायी आणि 3 वासरे होते. त्यांचे शेण ते एकत्र करीत आणि डोक्यावरून टोपलीतून शेण बागेत टाकत. सर्व शेण गोळा करून बागेतील माडांना आणि पोपळींना टाकेपर्यंत 7 वाजत. मग हातपाय धुवून ते पुन्हा गोठ्यात येत. तेथे दूध काढण्यासाठी तांब्या आणि दूध जमवण्यासाठी मोठी पातेली तयार असते. मग ते 2 गायीचे, काही वेळा 3 गायीचे दूध काढत. ते सर्व दूध त्यांच्या बायकोकडे म्हणजे वहिनीबाईकडे देत. हे सर्व न बोलता होईल. त्यांच्या रोजच्या सवयी माहीत असल्याने त्यांची बायको वहिनी म्हणजेच ताई सर्व तयारी करून ठेवी.
तात्या दूध काढायला आले आणि भांडी गोट्यात नाहीत असे कधीच होत नसे. दूध घरात आले की ताई त्यांचे वाटे करी, थोडे आपल्या करता न बाकी आजूबाजूची कुडवाळी बायका त्या घेऊन जात. त्यांचा हिशोब ताईकडे. त्या तात्या कधी लुडबुड करत नसत. मग तात्या आंब्या बागेत जात, आंब्याची पाने निरखून पाहत. मुंबईला गेले असताना त्यांनी एक दुर्बीण आणली होती. त्या दुर्बिणीतून ते उंच झाडाकडे पाहत, उंचावरची पाने खोडे तपासत. त्यांना जरा काही संशय आला तर कुणाला तरी वेंगुर्ल्याला पाठवून खानोलकरांच्या दुकानातून कीटकनाशक आणून घेत आणि माणूस बघून फवारणी करून घेत. एप्रिलमध्ये धुरीने आंबे काढून नेले की स्वतः ते झाडू घेऊन प्रत्येक कलमाखाली झाडू मारत आणि पडलेली पाने काटक्या जाळून टाकत. वर्षभर पाने, शेण, गांडूळ टाकून खत तयार करत आणि तेच खत कलमांना घालत. रासायनिक खतांना जवळ सुद्धा करत नसत. इतरांची बाग कधी कधी येत नाही, पण तात्यांची कलमे मात्र दरवर्षी येत. मग Malvan चे धुरी आंबे लागले की नाही ते पाहून जात आणि मार्च एप्रिलमध्ये आंबे तोडत. तात्या धुरीना कधी बागेचे पैसे सांगत नसत, कारण धुरी हे तात्यांच्या मुंबईतील मोठ्या भावाचे टोपीवालामधील मित्र. तात्यांचे मोठे भाऊ आबा हे गिरगावात डॉक्टर होते. तात्या आणि त्यांचे मोठे भाऊ आबा यांचा धुरीवर विश्वास होता. 11च्या सुमारास तात्या घरी येत. त्यांची पेज टेबलावर तयार असे. पेजेसोबत तोंडी लावण्यासाठी कधी लोणचे कधी पापड असे. न बोलता तात्या पेज घेत आणि भांडे मागील बाजूला धुण्यासाठी ठेवत. मग तात्या विहिरीकडे जाऊन कळशीने पाणी काढत आणि डोक्यावर ओतत. तात्या कधी पूजा करत नसत. पूजा वगैरे त्यांची पत्नी करी. ते मग त्यांच्या खोलीत जात, कपाटातून कुठले तरी पुस्तक काढत. त्यांच्या कपाटात शेक्सपियरची नाटके असत, हेमिंग्वे असे, तात्यासाहेब सावरकर, कुसुमाग्रज, खांडेकर, बाळ गणेश गडकरी असे लेखक कवी आजूबाजूला असत. त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर आबा मुंबईत येताना नवीन नवीन पुस्तके आणत. त्यातील एखादे पुस्तक घेऊन तात्या वाचत बसत. टोलाच्या घड्याळात 1 वाजला की पुस्तक ठेवून जेवायला जात. त्यांचे ताट तयार असते. दिवसभरात तात्या आपल्या बायकोशी जास्तीत जास्त 8 किंवा 10 शब्द बोलत. त्यांना काय म्हणायचे आहे हे ताईंना बरोबर कळे. त्यांच्या घराच्या मागील बाजूला आजूबाजूची कुडवाळी बायका येत, मासेवाली येई. तिच्याशी ताई म्हणजे बाकीचे लोक तिला वहिनी म्हणत, त्यांच्याशी ताई गप्पा मारत. दर मंगळवारी बैलगाडीवाला अर्जुन येई आणि तात्यांचे नारळ बांधून कुडाळच्या बाजारात येई. मग बुधवारी सकाळच्या एसटीने तात्या कुडाळा जात आणि नारळाचा व्यवहार करत. बुधवारी कुडाळा जाताना ताईनी हव्या असलेल्या मालाची लिस्ट लिहून टेबलावर ठेवलेली असे, ती घेऊन तात्या कुडाळा जात आणि सामान खरेदी करून अर्जुनच्या बैलगाडीवर देत. दुसऱ्या दिवशी अर्जुन सर्व सामान घरी पोच करत असे. तात्या ताईंना 4 मुले, 2 मुलगे, 2 मुली. 7वीपर्यंत या गावात शिकून सर्व मुले आबाकाकांकडे गिरगावात पुढील शिक्षणासाठी गेले.
काकीच्या कडक हाताखाली स्वतः ते स्वतः करायला शिकली. मुली उत्तम जेवण करू लागल्या. मोठा मुलगा ग्रॅज्युएट होऊन बँकेत लागला, दुसरा पुण्याला गेला आणि फॅब्रिकेशनचा धंदा करू लागला. आबांनी दोन्ही मुलींना मॅट्रिकपर्यंत शिकवले, टायपिंग शॉर्टहँड शिकवले आणि सरकारी नोकरीला लावले. डॉक्टर आबा हे तात्यांचे मोठे भाऊ त्यावेळी LCPS होऊन गिरगावात family डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत. त्यांचा लहान मुलगा MD होऊन लंडनला गेला आणि लग्न करून तेथेच स्थायिक झाला. दुसरा मोठा मुलगा वडिलांच्या दवाखान्यात प्रॅक्टिस करू लागला. वासुनाना मगापासून भाच्या मोरूला तात्या, वहिनी आणि आबांच्या गोष्टी सांगत होता. समोर तात्यांच्या बागेतून आंबे उतरवणे सुरूच होते. वासुनाना उठला आणि त्याने गुरांना परत हाकवून जवळ केले. मग मोरू मामाला म्हणाला, मग तात्या बामण कुठे असतात आता आणि त्यांचे मोठे भाऊ आबा? तात्या आता हयात नाही. तात्यांना जाऊन 20 वर्षे झाली, वहिनीला जाऊन 22 वर्षे. मग ही बाग घर तात्यांच्या मुलांची? नाही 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 मोरू, तीच तर गंमत आहे. म्हणजे मामा तात्याने ही बाग विकली की काय? नाही रे, नाही नाही नाही, बाग घर विकणाऱ्यापैकी तात्या किंवा आबा नव्हतेच. मग तात्या जरी अबोल असले तरी ज्यावेळी त्यांचा मोठा भाऊ डॉक्टर आबा घरी येत असे त्या काळात घरात गडबड असे. दोघे भाऊ होडीतून देवबागला जात, ताजे मासे घेऊन येत, Malvan ला जात, नातेवाईकांकडे आणि धुरींकडे सुद्धा जात. त्यांची बहीण तेंडोलीला दिली होती तिच्याकडे जात, वेंगुर्ल्याला जात. आबा येताना पुस्तके आणीत. मग दोघे भाऊ पुस्तकांवर बोलत. आबा मुंबईला पाहिलेल्या नाटकांची माहिती तात्याला देत, त्यांच्या गोष्टी सांगत. आबा 8 दिवस राहून गेले की घर पुन्हा शांत होईल. तात्यांचे मुलगे संदीप, विनोद ते पण 4 दिवसासाठी येत, पण त्यांचे जास्त बोलणे त्यांच्या आईबरोबर. तात्या त्यांची चौकशी करत, त्यांच्या नोकरीची चौकशी करत, पण जास्त बोलले नाही. मुले आले की तात्या मुद्दाम शहाळी काढून घेत, काजूगर आणत, चांगले मासे आणत. मुले जाताना त्यांचा कंठ दाटून आलेला असे, डोळ्यात पाणी येई. पण मुलांना सुद्धा तात्यासमोर बोलण्याची भीती वाटत होती. तात्यांच्या चारही मुलांची लग्ने आबा आणि वहिनींनी ठरवली आणि मुंबईतच करून पण दिली. प्रत्येक लग्नाला त्या मुलांची आई म्हणजे तात्या आणि वहिनी मुंबईला जात आणि लग्न करून येत. तात्यांच्या मुलींची बाळंतपणे सुद्धा आबांनीच मुंबईत केली. कुटुंबात आबा मोठे असल्यामुळे गावातील सर्व जमीन आबांच्या नावावर होती. त्यामुळे घर, नारळीची बाग, आंबा बाग सर्व मोठ्या भावाच्या म्हणजे आबांच्या नावावर. एकदा तात्यांचा मोठा मुलगा संदीप गावी आलेला असताना त्याच्या आईने म्हणजे तात्यांच्या बायकोने आपल्या मुलाला सांगितले, अरे बाबा, ही सर्व इस्टेट आबांच्या, तुझ्या आबा काकांच्या नावावर आहे. तू तुझ्या वडिलांना सांग आणि त्यांचे पण नाव या इस्टेटीवर चढवायला सांग, म्हणजे त्यांच्या पैशात तुमची पण नावे येतील. म्हणून संदीप धीर करून वडिलांशी बोलायला गेला.
संदीप, बाबा यात बोलाचा होता. तर त्या बोल मरे, काय म्हणतं? संदीप, बाबा आई म्हणा होती ही आपली सर्व इस्टेट आबा काकाच्या नावावर असा म्हणून. तात्या, मग तो मोठो भाऊ ना, त्याच्याच नावावर असतली. पण बाबा पुढील काळाप्रमाणे तुमचा पण नाव. तात्या, समजला तुका आणि तुझ्या आई काय म्हणायचं असा, पण लक्षात ठेव मी जिवंत असे, मी आणि आबा योग्य वेळी काय ता ठरवू, तुम्ही त्याच्यात नाक खुपसू नका. असं म्हणून तात्या उठले आणि बागेत निघून गेले. संदीपने माझघरातून ऐकणाऱ्या आईकडे पाहिले. त्यांच्या आईने एक मोठा निश्वास टाकला आणि ती कामाला लागली. या विषयावर पुन्हा संदीप किंवा त्याचा भाऊ वडिलांशी बोलला नाही. त्यांना माहीत होतं आपण सातवीपासून मुंबईला आलो आणि आपल्या काका काकीनेच आपल्याला शिकवलं, नोकरीला लावलं. आपले काका काकी कुणावर अन्याय करणार नाही. मध्ये 10 वर्षे गेली. तात्यांनी 70 पार केली. त्यांची पत्नी ताई म्हणजेच वहिनी ती पण 70कडे झुकली. दोन्ही मुलांची मुलींची लग्ने झाली. सर्वांना 2-2 मुले झाली. त्या दृष्टीने तात्या ताई समाधानी होते. पण तात्यांच्या बायकोची ताईची तब्येत आता बिघडू लागली. वजन झपाट्याने कमी होऊ लागलं. ही बातमी कळताच आबांनी आपला मुलगा डॉक्टर संजय याला गाडी घेऊन गावी पाठवलं आणि संजय दोघांनाही मुंबईत घेऊन आला. ताईच्या सर्व तपासण्या झाल्या आणि लिव्हर कॅन्सर असल्याचं निश्चित. सारेच हादरले. तात्या आजपर्यंत पत्नीच्या जीवावर बिनधास्त होते, पण तोच आधार कोसळणार असेल तर? आबा आणि त्यांची पत्नी यांचा पाठिंबा होताच. तसेच आबांचा मुलगा संजय हा पण डॉक्टर होता. ताईंवर उपचार सुरू झाले. सर्व कुटुंब एकत्र आलं. तात्यांचे दोन्ही मुलगे मुलगी जावई आबांकडे येत होते. आईची चौकशी करत होते. आबा पण घाबरले होते. आजपर्यंत त्यांनी आपला संसार आणि धाकटा भाऊ तात्याचा संसार असा कधी विचार केला नव्हता. त्यांच्या लक्षात आले, आता आपण तात्या सर्वांचेच वय झाले आहे. पत्नीचे आजारपण म्हणजे तात्या मुंबईत राहिले तर गावच्या घराची आणि बागेची व्यवस्था लावायला हवी होती. आबांच्या हेही लक्षात आले, गावची सर्व इस्टेट मोठा भाऊ म्हणून आपल्या नावावर आहे. एवढे दिवस आपल्या दोघांचा एकमेकावर विश्वास होता म्हणून चालून गेले, पण आता पुढील पिढी एकमेकांना समजून घेईल की नाही कोण जाणे. म्हणून गावच्या जमिनीवर तात्याचे पण नाव चढवायला हवे, तरच आपल्या पश्चात दोन्ही कुटुंबे एकत्र राहतील. आबा तात्या शेजारी बसले. त्यांच्या बाजूला आबांचा मुलगा संदीप पण बसला होता. आबा बोलू लागले, तात्या, माका काय वाटता, आपल्या गावातील इस्टेट इतकी वर्षे माझ्या नावावर रवली आहे बाबा. मी आता मोठो भाऊस म्हणून रवली आहे, पण आपली आता वया झाली, वहिनीची तब्येत बरी नाही, पुढची पिढी आपल्यासारखी एकत्र रवाक होईल, कसलीही भांडणा होता कामा नये, म्हणून गावच्या जमिनीवर माझ्यासोबत तुझा पण नाव चढवून घेऊया. मी अर्ज घेऊन संदीपाक पाठवतोय तलाठ्याकडे. तात्या, आबा असा करू नको बाबा. आमच्या वडिलांच्या नावावर तसा एकट्याचाच नाव होता, तसाच आपल्या पिढीत पण एकच मोठ्या भावाचा नाव रवान दे. सातबारामध्ये दोन नावा नको. दोन नावा इली म्हणजे विभागणी इली, जमिनीची फाटाफूट इली म्हणजे दोन घरा झाली, आपला एकच घर रवाक होया. आबा म्हणाले, पण तात्या तुझी मुला काय म्हणतीत, आबा काका आमका फसवल्यान म्हणून. तात्या, नाही म्हणाची, मी त्यांका मागेच सांगतो, आपल्या सातबारावर एकच नाव, आबांच्या पश्चात त्याच्या मोठ्या मुलाचं नाव, बाकी भावंडांनी हक्क सोडायचो, जमिनीची फोड होता कामा नये. आबा, पण तात्या तुझ्या बायकोक काय वाटात, मोठ्या दिरान फसवल्यान माझ्या मुलांका. तात्या, माझी मुला माझी मुला म्हणजे काय रे आबा? हा? आम्ही फक्त दोघांनी जन्म दिलो मुलांका, शिकली कोणाकडे? तुझ्याकडे. नोकरी कोणी लावला? तू. त्यांची लग्न जमवली कोणी? तू. जागा घेऊन कोणी दिलंस? तू. माझ्या मुलीचा बाळणपणा कोणी? वहिनीन काढल्या. माहेरपणा कोणाकडे? तुझ्याकडे येतं. अरे आपल्या सख्या भावापेक्षा माझ्या मुलींका तुझे मुलगो संजय सुनील प्रिय आणि जवळ, मग माझा माझा म्हणजे काय रे आबा? तात्याने आपल्या मोठ्या भावाला निरुत्तर केलं. मघापासून गुरे चालता चालता वासुनाना आपल्या गारगोटीच्या भाच्याला तात्या बामणाची गोष्ट सांगत होता. गोष्ट सांगता सांगता वासुनाना थांबला. तसे मोरू मामाला विचारू लागला, मग मामा ही इस्टेट आता कोणाच्या नावावर आहे? तात्याची बायको वारली आणि मग तात्या पण आजारी पडू लागले. आबा पण म्हातारे झाले होते. अचानक आबा हृदयविकाराचा झटका आला आणि गेले. आबा गेल्याने तात्या आणखी खचले. यानंतर आबांचा मुलगा डॉक्टर संजय अधूनमधून गावी येऊ लागला. कधी कधी त्याच्याबरोबर तात्यांचा मुलगा संदीप किंवा विनोद पण असायचे. मग तात्या पण गेले. त्यांच्या इच्छेप्रमाणे इस्टेट आबाचा मोठा मुलगा संजय याच्या नावावर चढली. वासुनाना एक मोठा श्वास घेऊन बोलू लागला, मोरू, हा संजय आबांचा मुलगा हा माझा लहानपणापासूनचा मित्र. लहानपणी तो गावी यायचा तेव्हा आम्ही या खाडीत पोहायचो, एकत्र मासे पकडायचो.
त्या संजयाने मला तात्यांची अजून एक गोष्ट सांगितली. एक दिवस तात्यांनी आबांकडे पोस्टाचे पासबुक दिले. आबांनी हे काय रे म्हणून विचारले तेव्हा तात्यांनी गेल्या 30 वर्षातील आंब्याचे आलेले पैसे म्हणून सांगितले. आबा म्हणाले, अरे हे माका खेका देतो, तुझ्यासाठीच ते, तुकाच ठेव. तेव्हा तात्या म्हणाले, यातील थोडेसे पैसे मी काढून मी माझा घर चालवलंय, आता बाकीचे पैसे हे आपल्या पोस्टात असत, तो हिस्सो तुझो असा. आबांनी खूप समजावले पण तात्या काही ऐकायलाच तयार नव्हते. मग मामा, आबांनी हे पैसे घेतले नाही रे. त्याच सुमारास आमच्या गावात नवीन शिक्षण संस्था स्थापन होत होती. आता आपली सध्या दिसते ना ही शाळा, 10वीपर्यंत 12वीपर्यंत ती शाळा. आबांना ही बातमी समजली. त्यांनी ते सर्व पैसे त्या नवीन शाळेच्या बांधकामासाठी पाठवले, कुणालाही न कळविण्याच्या अटीवर. आणि आता संजय किंवा तात्यांचा मुलगा संदीप, विनोद कधी येतात दरवर्षी आणि येणारे बागेचे पैसे याच संस्थेला देतात, मुंबईला नेत नाहीत. मोरू, मामा अशी माणसं असतात तात्यांसारखी, आबांसारखी, असं मामा म्हणाले. खरंय, अशी माणसे मिळणे कठीण, पण मी तात्या बामणाला पाहिले आहे, निस्वार्थी माणूस. तुला मी जर खोटं म्हणत असेल, खोटं बोलत असेल तर माझ्या वयाच्या गावातील कुणालाही विचार, मी सांगितलं तेच ते सांगेल. मोरू, मग मामा आता लोक इस्टेटीसाठी भांडतात ना, एकामेकाच्या उरीवर बसतात. वासुनानी, अरे माणसाची नियत बदलली. या भागात विमानतळ होतलो म्हणून किंवा पर्यटन जिल्हा झालो म्हणून कित्येक वर्ष न इलेले बहिणी सुद्धा आपली मोठी मोठी वजना वाढली ती सांभाळीत सांभाळीत भावाबरोबर कोर्ट कचेरी खेळाक लागले. सख्खे भावच बाबा दुश्मन झाले, भाऊ भावाशी बोलला नाही, बहीण भावाशी बोलत नाही. पण मोरू, समाजात एखादो तात्या बामण असताना म्हणून नाती टिकतात. कळला तुका? एखादो तात्या बामण असता म्हणून ही नाती टिकतात. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.